गाव वडवली या शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला होता. या शेतकऱ्यांचा आपल्या जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्यांचं भात या पिकामध्ये 85.50 क्विंटल एवढं हेक्टरी विक्रमी उत्पन्न आलेलं आहे. तर या शेतकऱ्यांचा आपण इथे गौरव आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करणार आहोत. मी तालुका कृषी अधिकारी महाडिक साहेबांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचे. हे प्रशस्तीपत्र माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते त्यांना देण्यात यावं असं मी त्यांना विनंती करतो. तालुका स्तरावरील सन 2022-23 अंतर्गत एकूण 13 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला होता आणि याच्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे लहू शांताराम खापरे, गाव शेडवई, त्यांचं 75 क्विंटल भाताचं विक्रमी उत्पन्न आलेलं आहे. या शेतकऱ्यांसाठी रक्कम रुपये 5,000 बक्षीस आणि प्रमाणपत्र माननीय आमदार साहेबांच्या हस्ते देण्यात येईल. द्वितीय क्रमांक आलेला आहे. त्यांना रक्कम रुपये आदेश व प्रमाणपत्र माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या हस्ते प्रदान करावा असं मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे खरीप हंगाम सन 2023-24 अंतर्गत तालुका स्तरावरील भात पीक स्पर्धा या स्पर्धेमध्ये तालुक्यातील 12 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवलेला होता. तर त्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे संतोष भिकू तांबे, गाव कोनवली. या शेतकऱ्यांनी 101 क्विंटल एवढं विक्रमी उत्पन्न मिळवलेलं आहे. तर त्यांचा सन्मान माननीय गटविकास अधिकारी जाधव साहेब यांना विनंती करतो की ते त्यांचा सन्मान करावा.
या स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे रामचंद्र दत्तू पालकर, गाव पणदेरी. 84.20 क्विंटल एवढं त्यांचं एकरी उत्पन्न आलेलं आहे. मी माननीय तहसीलदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं प्रमाणपत्र देऊन तसेच तृतीय क्रमांक मिळालेला आहे प्रशांत महादेव राटे, गाव दहागाव. त्यांचं एकरी उत्पन्न आलं आहे 83.20 क्विंटल. तर त्यांना प्रशस्तीपत्र सन्माननीय महाडिक साहेब, तालुका कृषी अधिकारी यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
DJ Asif SK.
या आढावा भेटीच्या निमित्ताने या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये अधिकाधिक उत्पन्न मिळवलेलं आहे,
साम दाम दंड भेद.
गौरव या ठिकाणी करण्यात आला. या.